हिंदी सक्ती विरोधात मराठीमानं टिकवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाप्रमुख राजसाहेब ठाकरे व मराठी भाषिकांनी उठवलेला आवाज आणि त्याला उठावाला शरण जाऊन सरकारला हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करावा लागला सदरीर उठावाला मिळालेलं यश हे मराठी एकजुटीचा विजय आहे आणि भविष्यात होणाऱ्या महाराष्ट्र द्रोही कारवायांना इशाराच आहे आजपर्यंत जेव्हा जेव्हा महाराष्ट्र विरोधी निर्णय आणि महाराष्ट्र अस्मितीच्या विरोधात कारवाया झाल्यात त्यावेळी ठाकरे कुटुंबीय हो माणसासाठी आणि माणसाच्या हितासाठी लढले आहेत सदरील मराठी विजय साजरा करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरपूर शहर व तालुक्याच्या वतीने दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आतिशबाजी करून एकमेकांना पेढे भरून जल्लोषाने आनंदोत्सव साजरा करण्यात आला याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भरतसिंग राजपूत जिल्हा उपाध्यक्ष राजू टेलर उपजिल्हा संघटक तालुका प्रमुख युवराज पाटील व तालुक्यातील पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते महाराष्ट्र राज्यात हिंदी भाषा ही मराठी जनतेवर सक्ती करण्याचा जो डाव राज्य शासनाने केला होता तो डाव मराठी जनतेने आणून पाडलेला आहे आणि प्रत्येक वेळेस असे एक वेळेस मी अनेक वेळेस या सरकारने हिंदी सक्ती केलेली आहे आणि मराठी जनतेचे एकजुट दर्शन बघून आणि ठाकरे परिवाराचे जुत, आणि या अनुषंगाने तर राज्य सरकारला हा हिंदी भाषा जी आर आहे तो रद्द रद्द केला आणि रद्द करावा लागला यामुळे मराठी जनतेचा हा विजय झालेला आहे असं मी समजतो दोन हजार पंचवीसच्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषा ही पहिली पासून अनिवार्य केलेली होती आणि याचा लढा शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना व सर्व मराठी माणसांनी उभा केला आणि या सरकारला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय तो जी आर रद्द करायला भाग पाडला त्याचा विजय उत्सव म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि मराठी बंधू या ठिकाणी एक आणि आज एक विजय उत्सव या ठिकाणी एकमेकांना पेरे भरून फटाके वाजवून साजरा करण्यात आला आणि अशी एकजूट या महाराष्ट्रासाठी कायम राहील याच्यासाठी सर्व मराठी बंधू हे एकत्र राहतील आणि एकत्रितपणे लढा देतील संयुक्त महाराष्ट्राच्या वे वेळेत तसा लढा होता तसाच अखंड लढा हा महाराष्ट्र एकीकरणासाठी आणि मराठीसाठी कायम राहील मराठीच्या एकजुटीसाठी उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी जे आव्हान दिलेलं आहे पाच तारखेला मुंबई येथे सर्वांनी मेळावाला जमायचं यासाठी मी सर्व मराठी बांधवांना आमंत्रित करतो आणि त्यांना मुंबई या ठिकाणी यावं आणि मराठीची एकजुट दाखवावी असं आव्हान देखील करतो ते आव्हान महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमाने सगळ्यांच्या मार्फत या ठिकाणी करतो